आई बघा पुढे चाललेली आहे सर्व समोर, कारण ऐकत नाही. देवी बघायची उत्सुकता बघा आईला. छान हो. आणि पूर्ण असं समोर. नमस्कार मित्रांनो, कसे काय? तर मजेत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई आहे राधिकासोबत आणि जस्ट तुमच्यासाठी चांगला आज व्लॉग घेऊन आलेला आहे. आजचा व्लॉग आहे आपला यवतमाळच्या देव्यावरती आधारित आणि खूप साऱ्या इथं चांगल्या अशा देवा आहेत की एक नंबर, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातनी पण अशा नाही इथं तसं इथं देवा चांगले आहेत. म्हणजे ॲक्च्युली मी मागच्या वर्षी आलेलो होतो, तेव्हा जसं पाहिजे तसं पाहणं झालं नव्हतं. आणि आई राधिका, तुम्ही याच्या आधी येलाय का? तू पण नाही येईल ना? तू पहिल्यांदा आलेलं आहे, फर्स्ट टाइम आलेले आहे. तर देवी पाहता पाहता कसं वाटत आहे?
मस्त वाटत. डेकोरेशन वगैरे
डेकोरेशन वगैरे सर्व चांगलं आणि छानच आहे, कारण आठवडी बाजारातली मधली देवी बघितली आम्ही, ते पण चांगली आहे, ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपलं अं, कोणते एक प्रेम मंदिर म्हणजे अं, महाराणा प्रताप इथली पण एक चांगली देवी आहे. आणि त्याच्यानंतर एक अं, दुसरी देवी पाहिलेली आहे आपण कुठलं व वडगावमधली, ती पण देवी चांगली आहे. कलकत्त्याची एक देवी, ती पण खूप छान आहे. आणि आता एकता आलेला आपण एकता मंडळ, असं एका प्रकारचं एकता मंडळ इथं आलेलं आहे. आणि तिथं आपल्याला जस्ट आता सर्व देवी वगैरे बघायला आणि एकशे बडकर एक देवी तुम्हाला पाहायला भेटणार आहे इथं. खूप छान आहे. म्हणजे जो कोणी नवीन असेल त्यांना नक्की या, पण एवढा वेळ तर नाही असं वाटत नाही, खूप साऱ्या देव्या येतात. आणि आम्ही तिघच मागं राहिलेलो आहे, बाकीचे सर्व गेलेले आहे पुढं. चलायचं, चला मित्रांनो, कंटिन्यू बघायचं आपल्याला देवी वगैरे. ताई आम्हाला देवी देवी सर्व दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला यायला मेन आम्ही ताईच्या घरी आलो, सर्व चहा नाश्ता केला, तिथून सर्व निघालो डायरेक्ट. म्हटलं बा आठवडे बाजारातला देवी चांगला आहे आता, तर मग इथं बघायचं आहे सर्व. इथं सुरुवात इथून केलेली आहे. तू कुठल्या देव्या पाहणार आपण आता? एक मिनिट, एक मिनिट. कुठलं? दत्त चौकातली मेन लाईन, आणखी हा छोटी दुधोरी, तर अशा देवी आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रेम मंदिर आहे, ते एक आहे राणा प्रताप नगरमधलं. आणि त्याच्यानंतर हा हे आठवडी बाजारातली आहे, म्हणजे सुरुवात इथूनच होती देवीचा. आणि बऱ्याचशा देवी आहे. आणि तुम्हाला एक सांगितलं वडगावमधली, ती पण चांगली छान देवी आहे. तर चला मित्रांनो, खूप खूप सारी गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे. एवढ्या गर्दीने काय शोध घ्यावं कसं घ्यावं. सर्व थांबलेल्या मागं येणार आहे का काय येणार आहे, कोणाला शोधावं, खूप सारी गर्दी आहे.
आणि वहिनी, दादा, वैष्णवहिनी सर्वजण देवचल घेऊन थांबलेले आहे. आणि आता इथून निघायचं आपल्याला दुसऱ्या देवीसाठी. राधिका राहिलेले मागं. खूप सारी गर्दी मित्रांनो. जय माता दी. खूप सारं आहे बघा, अशा प्रकारे चांगलं चांगलं मंदिर सजवलेलं आहे. आणि यवतमाळची देवी विशेष खास असते, कारण इथले सर्वात जास्त सजवणूक होतात. लाखो रुपयाचा खर्च जो आहे तो केलेला असतो, त्यामुळे खूप वेळ लागतो. आणि आता पुढची देवी कुठली आहे, नेक्स्ट कुठे नेणार ताई, तर चला जाऊया आपण पुढच्या शूटसाठी, तिथं भेटणार आहे आपण तुम्हाला पुढच्या शूटमध्ये. आणि असंच यात्रेमध्ये चांगलं चांगलं खेळणार पण आहे, फुगे वगैरे आहेत सर्व बलून आकर्षित करण्यासाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी हे पण आहे. मग
कलकत्त्याची देवी पाहतो.
हां, आता जस्ट जाणार आहे कलकत्ताची देवी वगैरे बघायला. देवी कशा वाटत आहे तुला? तू जे यवतमाळच्या देवी आहे ते कशा वाटत आहे?
मस्त वाटत आहे. माझी फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आहे. आई इकडे, याच्या आधी कधी बघितलेलं तू यवतमाळची देवी?
नाही ना, आजच आले.
नाही ना? हा, तर फर्स्ट टाइम यवतमाळमधले देवी जे आहे ते पाहणार आहे आई राधिका. आणि देवी कशी बघत वाटत आहे तुला? जे डेकोरेशन आहे,
पाण्यालायक आहे का?
हो, पाहण्यालायक आहे, एकदम चांगला आहे आणि सर्व मस्त झालेला आहे. तर भेटूया आपण चला पुढच्या शूटसाठी. आणि देवीला जो जो वेळ आहे कलकत्त्याची देवी ते पाहणार आपण.
तर मित्रांनो, आपण आलेल्या आता आठवडी बाजारातल्या बाजूलाच, म्हणजेच कलकत्ता देवीपाशी. कलकत्ता देवी म्हणजे एकदम भारी डेकोरेशन केलेलं होतं याचं, कारण जशी कलकत्त्याला देवी आहेत त्याचंच प्रतिकृती म्हणून इथं तयार केलेली होती त्याच प्रकारचं. आणि एकदम भारी डेकोरेशन, जसं की जे मंदिर आहे कलकत्ता देवीचं, तर तिथंच म्हणजे देवीचं मंदिर कलकत्त्याचं असं त्याचं म्हणणं आहे. आणि एक प्रकारचं चांगलं असं जसंच्या तसं प्रतिकृती तयार केलेली होती इथं. आणि बारीक असं जसं सरस्वती माता, त्यानंतर राक्षसाचा वध करताना गणपती, त्यानंतर सरस्वती माता दाखवलीच आपण. खूप सारे असं देवी वगैरे डेकोरेशन घेतलेलं त्यांनी, देवीचे रूपं पण सांगितलेले आहे. आणि बाजूला असं डेकोरेशन वगैरे केलं. आणि लगेच आम्ही आलो होतो इकडं आपल्या महाराणा प्रताप नगरमध्ये. आणि तिथंच प्रेम मंदिर असं एक राधा कृष्णाचं जे आहे प्रेमाचं सर्व फोटो वगैरे सर्व तिथं लावलेले होते. आणि एकदम भारी डेकोरेशन केलेलं होतं. दुरून बघितलं तर असं वाटत होतं की जेणेकरून पूर्ण राधाकृष्णाचे फोटो त्याच्यावरती लावलेले होते. पूर्ण संपूर्ण जे आहे असं बाहेरूनच एवढं छान वाटत होतं ते, तर आतमध्ये किती छान असेल. तर आतमध्ये गेलो आम्ही आणि लगेच देवी वगैरे बघायची होती. तर एकदम भारी आत गेल्यावर तर काय एकदम असं वाटलं की जसं कोण आपण कुठल्या तरी मंदिराच्या आणि प्रेमद्वारामध्ये आलेलं आहे. याच्याच प्रकारचं बघा आतमध्ये जसं महाभारतमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करत होतं त्याच प्रकारचे सर्व फोटो वगैरे लावलेले आहे महाभारतातलं आणि सर्व सांगितलेलं आहे त्यातलं कृष्णाचं कहाणी पूर्ण फोटोमधून दाखवलेलं आहे. आणि एकदम बारीक असं आकर्षित करण्यासारखं असं डेकोरेशन. आणि देवी बघा किती भारी तिथली, कारण एकदम असं मोराचे पंख पीस वगैरे आणि त्यावरती बारीक डेकोरेशन करायला एकदम भारी. सर्वच्या सर्वजण होतो आम्ही तिथं. आणि विशेष म्हणजे या देवीला आपल्याला दहा रुपयाचे तिकीट पण फाडावे लागते, त्याच्यानंतर आपल्याला दर्शन घेत घ्यावं लागते, कारण सर्वांनी तिकीट काढले होते आणि नंतर लगेच दर्शन घेतलं. एकदम पूर्ण जे आहे मोर पीस ते सर्व लावलेलं होतं तिथं. आणि सर्वांचा मोह म्हणजे असं की फोटो काढल्याशिवाय कोणी काही राहत नव्हतं. ज्याच्या हातात मोबाईल आहे तो फोटो काढत होता आणि त्यामध्ये राधिका पण फोटो काढत होते, वहिनी पण होत्या, त्याचा पण फोटो चालणं काढणं चालू होतं. आणि लगेच फोटो काढले झाल्यानंतर लगेच दर्शन वगैरे घ्यायचं होतं. दर्शन घेतलं देवीचं आणि तिथून निघायचं होतं आम्हाला पुढची देवी बघायला. पण हे देवी बघून एवढं वाटलं की जेणेकरून सर्वात भारी देवी ही प्रेम मंदिरमधली देवी होती.
डेकोरेशन किती भारी केलेलं आहे, एकदम डेकोरेशन भारी आहे, एकदम दिसत तयार आहे. आणि आई बघा पुढे चाललेली आहे सर्व समोर, कारण ऐकत नाही. <laughs> देवी बघायची उत्सुकता बघा आईला, कारण ते आहेच तसं देवाचं डेकोरेशन एकदम भारी आहे, एकदम भारी आहे. आणि सर्व सर्व चालू आहे, प्रसाद वगैरे चालू आहे. आणि देव्या मेन लाईन मधले आहेत. बघा असं बघा आणखी एक देवी आलेली इथं बाजूला, ती पण बघणार आहे आपण. तर ही पण देवी छान आहे, खूप भारी. अशा प्रकारचं चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. इकडे मागं सर्व चांगलं आहे. पाण्याची मजा वेगळी येत आहे, खूप भारी आहे. आई पण इकडं राधिका दर्शन घेता, राधिका पण हम्म खूप भारी आहे. तर अशा प्रकारचा देवी आहे मित्रांनो, एकदम भारी. कारण यवतमाळचे देवी खरंच यवतमाळचे देवी असतात. बघा डेकोरेशन किती भारी केलं आहे, लाइटिंग वगैरे बघा त्याचं. आणि एक प्रकारचा घंटानाद आहे बघा, घंटा पण सर्व दाखवलेलं आहे ना. आणि इकडे राक्षस पण आहे, इकडे राक्षस आहे. तर छान डेकोरेशन असतं. तर नक्की कमेंट करा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर एकदा नवीन आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत असेल तर नक्की नेम खूप भारी, सर्वात भारी देवी आहे, चांगली आहे. सर्व असं पूर्ण डेकोरेशन भारी.
इकडे केळी वगैरे पुजारी आहे स्पेशल. आणि महेश्वर दादा राक्षसला करताना पण आहे त्रिशूल घेतलेला. ते जे जे अंबे छान असं डेकोरेशन लावून आणि पूर्ण असं सामान आहे. हा दिसत आहे डेकोरेशन भारी, एकदम भारी डेकोरेशन आहे. दर्शन घेतलं का?
हो.
घेतलं दर्शन. चला तर निघायचं आपल्याला आता. जवळपास आपलं जे आहे देव्या बघणं जवळपास संपत आलेलं आहे. आणि गांधी चौक दुर्गा उत्सव मंडळ हे पण आहे, प्रसाद पण चालू आहे इकडे बाजूला. आणि जवळपास हा आपला जो शूट शूट आहे संपत आलेला आहे. आता बरचसं देवा जे आहे खूप साऱ्या पाहिल्या आता, कारण जेवढं घेता आलं तेवढं मोबाईलमध्ये घेतलं आणि जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं. तर हा व्हिडिओ जवळपास इथं संपत आलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला नवीन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. बघा सर. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.